घेऊया. संस्कार म्हणजे मुळात व्यक्तीला शुद्ध करणे, म्हणजे माणसातील वाईट गुण काढून चांगल्या गुणांना या ठिकाणी काय करणे, वळण लावणे, याला संस्कार म्हणतात. आता बघा, संस्कार जर बघायला गेलं तर आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे संस्कार या विषयाला फार महत्व, कारण संस्कार ही जी आपली परंपरा आहे ती आपली प्राचीन काळापासून या ठिकाणी सुरू सुरू झालेली आहे. प्रभू श्री रामचंद्राच्या, भगवान श्री कृष्णांच्या काळापासून काय सुरू झालेली या ठिकाणी संस्काराची परंपरा सुरू झालेली आहे. आणि संस्कार हा जे विषय प्रत्येक माणसाच्या जीवनात फार महत्वाचा असतो, कारण की आपल्यावर जे लहानपणी जे संस्कार केले जातात ते संस्कार आपल्याला काय होतात, आयुष्याच्या प्रत्येक पायरीवर या ठिकाणी कामी येत असतात. कारण की आता एक उदाहरण बघा, या माझ्या शर्टाचं बटन आहे, हे जर शर्टाचं बटन जर वरचं लावायचं तुटलं तरी खालचे बटन काय होणार, सगळे तुटणार आहे. त्याचप्रमाणे जर आपली पहिली जी पायरी असते कोणती, बालपण, आपले जे बालपण असतं शाळेपर्यंत जे असतं नववी दहावीपर्यंत, त्याच्यात जर आपल्याला व्यवस्थितपणे जर संस्कार नाही लागले तर आपल्या येणाऱ्या जर पुढचं जीवन, पुढच्या जे पायऱ्या काय म्हणजे आयुष्यभर या ठिकाणी काय होणार, या ठिकाणी विनाश होऊ शकतो, म्हणजे त्या गोष्टीचा विनाश होऊ शकतो. त्यामुळे संस्कार हा जो विषय फार प्रत्येकाच्या प्रत्येक माणसाच्या जीवनात फार महत्वाचा आहे. आता आपल्या भारतीय संस्कृतीवर आपल्याला 16 संस्कार या ठिकाणी असतात. प्रत्येक संस्कार या ठिकाणी माणसाच्या प्रत्येक पायरीवर या ठिकाणी होत असतात. त्यातला सर्वात महत्वाचा आणि सर्वात पहिला संस्कार म्हणजे बालसंस्कार. बघा, बालसंस्कार हा जो विषय हा फार महत्वाचा आजच्या काळात या ठिकाणी बनत चाललेला आहे. कारण की जसे आपण संस्कार या ठिकाणी आपल्याला लागतील तसं आपण काय होऊ या ठिकाणी घडत जाऊ. कारण की संस्काराने आपले संगत कळते, संस्काराने आपल्याला कुठे काय बोलायचं ते कळतं, संस्काराने आपल्याला कोणत्या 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 वातावरणात आपलं कसं बोलायचं, कसं वागायचं या ठिकाणी एवढं सगळं समजतं. त्यामुळे संस्कार या ठिकाणी प्रत्येकाच्या जीवनात फार महत्वाचे असतात, कारण की संस्कारानेच आपलं आयुष्य घडतं. तुम्ही कुठेही बघा, जेवढे लोक आज मोठे झालेले असतील, आपले पंतप्रधान मोदी म्हणा, आपले योगी आदित्यनाथ म्हणा, किंवा आज आपले महापुरुष वगैरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज हे मोठे समजा मोठे या ठिकाणी ते महान त्यांचं कार्य होतं. त्यांची सुरुवात कुठून झाली त्यांची, की त्याच्या बाल संस्कारापासून. कारण की त्याच्यावर त्याच्या लहानपणी त्याच्या आई वडिलांनी काय केले, संस्कार तसे केले, म्हणून ते काय काय ते त्याचं आज सुद्धा आपण नाव घेतो. त्यांना जाऊन किती वर्ष झाले. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा 400 वर्षापूर्वीचा, किती 400 वर्षापूर्वीचा त्यांचा इतिहास आहे, तरी सुद्धा त्यांचं नाव आज आपण या ठिकाणी घेतो. कारण की का, कारण त्यांनी त्यांनी त्यांचं कार्य तसं केलं. त्यामुळे आपलं कार्य तसं झालं तर आपल्याला आपलं आपण सुद्धा ज्यावेळेस इथून जाऊ त्यावेळेस लोकांनी सुद्धा आपल्या ठिकाणी नाव कुठेतरी घेतलं पाहिजे. त्यामुळे या ठिकाणी हे सर्वांचं एकच काम, सर्वांचं या ठिकाणी या सर्व गोष्टीचं एकच विषय काय, सर्व सर्व एकच गोष्टी असून आपण कुठे जा, कशी हे करा, अभ्यास शिक्षणाच्या मार्गात पुढे जा, एकच विषयामुळे काय, संस्कार. संस्कार हा जो विषय, हा विषय आजच्या काळात फार महत्वाचा, कारण संस्कार आपल्याला लागले तर आपण व्यवस्थितपणे घडतो. जर संस्कार आपल्याला लागले तर आपण काहीच होऊ शकत नाही आपलं. तर धन्यवाद.